नमस्कार मित्रांनो मित्रांनो गेले बरेच दिवस झाले बिनजोडचा बादशाह मथुर आपल्याला मैदानात दिसत नाही आणि सर्वच मथुर प्रेम प्रेमींना प्रश्न पडला आहे, मथुर नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? त्याचबरोबर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा नक्की कोणत्या मैदानात दिसेल? कारण मित्रांनो, आता सोळा आणि अठराला अशी भव्य दिवस दोन मैदान आहेत. सोळा तारखेला एक मैदान आहे, ते म्हणजे श्री गणेश यात्रेनिमित्त एक गाव एक गणपती आयोजित भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान, अ, रिसवड, तालुका कराड, जिल्हा सातारा ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार, दोन नंबरला एक्केचाळीस, एकतीस, एकवीस, अकरा, सात, पाच असं असं अ, बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. या मैदानात जे सेमीला दोन नंबर उतरतील त्यांना अ, योग्य ते बक्षीस देऊन सन्मानित देखील करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एक दुसरं म्हणजे अठरा तारखेला मैदान पार पडते चिंचाळे केसरी, ज्या मैदान ते मित्रांनो भव्य दिवस ओपनच मैदान असणार आहे. त्या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन लाख एक्क्याऐंशी हजार, त्यानंतर एकाहत्तर हजार, एकसष्ट हजार, एक्कावन्न, एक्केचाळीस, एकतीस, एकवीस. त्याचबरोबर क्वार्टर फायनल देखील असणार आहे. क्वार्टर फायनलला एक नंबरला दहा हजार, दोनला नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन असं बक्षीसाचं स्वरूप आहे. मेगा फायनलला एक नंबरला पाच हजार, दोन नंबरला साडेचार, तीन नंबरला चार, चार नंबरला साडेतीन, पाच नंबरला तीन, सहा नंबरला अडीच आणि सात नंबरला दोन हजार, तर आठ नंबरला अडीच अं, दीड हजार असं मेगा फायनलचं बक्षीस स्वरूप आहे. तर नक्कीच सर्वांना प्रश्न पडला असेल, वेगा शेवट सर्जा असेल, मथुर असेल, बकासुर, तेजा, दिवाण्या, भोंगा नक्की कोणत्या मैदानात दिसतील? तर मित्रांनो, अं, बकासुर तर फिक्स आहे, अठरा तारखेला पाहताना दिसेल आणि नक्कीच बऱ्यापैकी सर्व टॉप नंदी आपल्याला अठरा तारखेला पाहताना दिसतील. बघूया मथुर नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसतोय, कारण मथुर मित्रांनो सध्या आजार आहे आणि नक्कीच चर्चा चालू आहे की मथुर देखील अठरा तारखेचं पाहताना दिसेल. नक्कीच सर्व सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. तरीसुद्धा मित्रांनो, एक धप्पा म्हणून बकासुर उद्या पाहताना दिसू शकतो, कारण अं, बकासुर आपण जर पाहिलं तर सलग दोन दिवस देखील पळतोय, त्यामुळे दीड अं, एका दिवसाआड पळणं अं, बकासुर नक्कीच पळू शकतो. बघूया आज संध्याकाळी लायलॉट काढतील, त्या लायलॉटनुसार जर सर्जा, तेजा, दिवाण्या, मथुर, बकासुर, भोंगा यांची चिठ्ठी निघाली तर नक्कीच आपण अपडेट देऊया. पण नव्याण्णव पण नव्याण्णव टक्के सर्व नं- नंदी आपल्याला चिंचाळे केसरी अठरा तारखेच्या मैदान पाहताना दिसेल. चालतं मग, भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.